शेतकरी बांधवांनो नमस्कार. महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्याच्या दृष्टीनं सगळ्यात डोकेदुखी ठरलेला प्रश्न म्हणजे शेतरस्ते, शिवपांदन रस्ते. या रस्त्यामुळं कित्येक कुटुंब हे उद्ध्वस्त झालेत. भावाभावामध्ये दुरावा निर्माण झाला. कुणाला शेती विकण्याची वेळ आली तर जे कोणी शेती करत होते त्याला रस्ता नाही मुळं रस्ता नसल्यामुळं ही शेती करणं सोडून दिली. शेतीमध्ये कितीही पिकवलं, कितीही सोनं जरी पिकवलं तरी तुम्हाला जे आहे ते शेतरस्ता नसेल तर त्याला कुठल्याही अर्थ नाही, त्याला कोणत्याही गोष्टीला महत्त्व नाही. याच सगळ्याचा दृष्टिकोनातून हे सर्व बघून काल म्हणजेच गुरुवारी एक मंत्रिमंडळामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये जे काही शिवपांदन रस्ते असतील, जे पांदन रस्ते असतील याला मोकळा करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. जे कोणी हे शिवपांदन रस्ते अडवत असेल, याला कोणी ब्लॉक केले असतील तर त्यांच्यावर महसूल विभागामार्फत आता फौजदारी गुन्हे दाखल केले जाणार आहेत आणि लवकरच या शिवपांदन रस्त्याचं जे काही काम आहे ते काम चालू करण्याचे आदेश सुद्धा त्यांनी संबंधित विभागाला दिलेले आहेत. त्यामुळं आता ज्या ज्या ठिकाणी ज्या शेतीमध्ये जाण्यासाठी रस्ते नसतील ते रस्ते जे आहेत ते लवकरात लवकर मोकळे होणार आहेत आणि शेतकऱ्याला त्या रस्त्याच्या वादापासून, रस्त्याच्या जो काही प्रश्न आहे त्यांच्यापासून आता मुक्तता मिळणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या ज्या बैठकीमध्ये जे पांदन रस्ते असतील, जे शेतरस्ते असतील त्यांच्या नागपूर पॅटर्ननुसार त्याच्या रस्त्याचं डेव्हलपमेंट, दुरुस्तीकरण, डेव्हलपमेंट करणं हे चालू होणार आहे. आणि हे जर कोणी रस्ते यापूर्वी ब्लॉक केले असतील, रस्ता काढून देत नसेल किंवा मग आताही रस्ता अडवत असेल तर त्यांना त्यांच्यावर महसूल विभागामार्फत गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील. त्यामुळे आता यापुढे त्याला कोणताही रस्ता तुम्हाला अडवता येणार नाही. सातबारावर त्या रस्त्याची नोंद वगैरे सर्व तुमची करून दिली जाणार आहे. ज्यापूर्वी जे काही मोजणीसाठी वगैरे ते रस्ते मोजणीसाठी पैसे वगैरे लागत होते तर आता कुठल्याही प्रकारचे त्याला पैसे वगैरे शुल्क आकारला जाणार नाही. तर हेच या जे काही बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये काही निर्णय झाले आहेत ते आता बघूयात की येणाऱ्या काळामध्ये कधीपासून हे रस्ते मोकळे करण्याचं काम चालू होतं आणि जसं रस्ते मोकळे करण्याचं काम चालू होईल तसंच आपण आपल्या चॅनलच्या तर्फे आपल्याला अपडेट देण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.